28 जूनला सुरू झालेली आणि आता अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचलेली स्पर्धा म्हणजे एलिट विमेन्स बॉक्सिंग टुर्नामेंट. ही स्पर्धा भारतातल्या सर्वाधिक महत्त्वाच्या आणि प्रतिष्ठेच्या बॉक्सिंग स्पर्धांपैकी एक आहे आणि सध्या आपल्या भारतातल्या एकापेक्षा एक बॉक्सर्स यात मेमोरेबल अशी कामगिरी करत आहेत. नमस्कार, मी मानसी. चला तर मग जाणून घेऊयात या एलिट विमेन्स बॉक्सिंग टुर्नामेंटबद्दल. मित्रांनो, दरवर्षी या स्पर्धेचं आयोजन होतं ते बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजेच BFIच्या वतीने. यामध्ये देशभरातल्या विविध राज्यांमधून निवड झालेल्या आघाडीच्या महिला बॉक्सर्स सहभाग घेतात. या स्पर्धेचा मुख्य उद्देश काय असतो तर देशभरातील सर्वोत्तम महिला बॉक्सर्सची निवड करणं, त्यांचं कौशल्य जाणून घेणं आणि त्यांना आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी तयार करणं. त्यामुळे या स्पर्धांमधूनच राष्ट्रीय संघासाठी पात्र खेळाडू निवडले जातात. ही स्पर्धा एलिट सिनियर महिला गटासाठी असते, म्हणजेच 19 वर्षावर असणाऱ्या खेळाडूंसाठी. विविध वजनी गटांमध्ये स्पर्धा घेतल्या जातात. यात 45 ते 80 पर्यंत वेगवेगळ्या वजन गटाचे 10 गट असतात. मग प्रत्येक वजनी गटामध्ये असतो एक नॉकआउट फॉर्मॅट, म्हणजे एकदा जरी पराभव झाला तरी स्पर्धातला सहभाग संपणार. या सगळ्या लढती प्रॅक्टिस व्हावी म्हणून आंतरराष्ट्रीय नियमानुसार आयोजित केल्या जातात. एलिट महिला बॉक्सिंग टुर्नामेंट ही तेलंगणामधल्या हैदराबाद शहरात सुरू आहे आणि उद्या या स्पर्धेचा शेवटचा दिवस असणार आहे. यंदा ही स्पर्धा तेलंगणा राज्य क्रीडा प्राधिकरण आणि बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेसाठी भव्य आणि सुसज्ज असं इंडोर स्टेडियम सज्ज करण्यात आले आणि यात महाराष्ट्र, हरियाणा, दिल्ली, पंजाब, तामिळनाडू, UP अशा विविध राज्यांच्या टीम्सकडून 250 पेक्षा जास्त महिला बॉक्सर्स सहभागी झाल्या होत्या. यामध्ये दर्जेदार खेळणाऱ्या नामवंत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पदक विजेत्या खेळाडूंचा सुद्धा सहभाग होता. दोनदा वर्ल्ड चॅम्पियन झालेली निखत झरीन, टोकियो ऑलिम्पिकची ब्रॉन्झ मेडलिस्ट लवलीना बोरगोहेन, माजी world youth champion Ankushita Boro, world चॅम्पियनशिपची bronze medallist Manisha Maun, Arundhati Chaudhari या यंदा स्पर्धेचं हायलाईट होत्या आणि चाहत्यांना निराश न करता उत्तम कामगिरी करत लवलीना, अंकुशिता आणि निखित या सेमी फायनलला पोहोचले आहेत आणि उत्तम लढतीची रंगत फॅन्सला मिळाली आहे. हा परफॉर्मन्स महत्त्वाचा आहे कारण या स्पर्धेतल्या विजेत्या खेळाडू या आशियाई स्पर्धा, वर्ल्ड चॅम्पियनशिप आणि ऑलिम्पिकसाठी विचारात घेतल्या जातात. अशी ही स्पर्धा बॉक्सिंग क्षेत्रातल्या गुणवान महिला खेळाडूंना योग्य दिशा देणारी तर आहेच, पण अगदी नवोदित खेळाडूंसाठी सुद्धा राष्ट्रीय स्तरावर आपली छाप पाडण्याची ही एक संधी असते. तर अशा प्रकारे बॉक्सिंगचं कौशल्य, तयारी, जिद्द यांची उत्तम परीक्षा घेणारी ही एलिट महिला बॉक्सिंग टुर्नामेंट यंदा तेलंगणामध्ये अत्यंत यशस्वी ठरली आहे आणि यामुळेच भारतात बॉक्सिंगला नक्कीच एक नवी उभारी मिळणार आहे. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेट्स मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.